नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे सिंधू ही अनाथ आश्रमामध्ये आलेली असते आणि सिंधूने तिथल्या मुलांसाठी काही गिफ्ट आणलेली असतात. मग सिंधू तिथे येते आणि त्या मुलांना गिफ्ट देते. ती गिफ्ट्स पाहून ती मुलं खूप खुश झालेली असतात आणि सिंधूने ती गिफ्ट दिल्यावर राया सांगत असतो, मुलांनो जा आतमध्ये जा आणि केक वगैरे खा आणि गिफ्ट्स ओपन करून पहा. त्यावर सगळी मुलं सिंधूला thanks म्हणतात आणि तिथून निघून जातात. त्यानंतर सिंधूला राया म्हणतो, या ना आतमध्ये या. त्यावेळेला सिंधू म्हणते, एक मिनिट, माझ्याबरोबर कोणीतर आलेलं आहे, मी एकटी आलेली नाहीये. त्यावेळेला सिंधू सर आतमध्ये या असं म्हणत असते आणि राघव हा आतमध्ये येतो आणि रायाला पाहतो तर एकदम भावूक होऊन जातो आणि रायाच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी आलेलं असतं. त्यावेळेला राघव हा रायाजवळ येण्याचा प्रयत्न करत असतो. राया त्याला हात लावून थांबवतो आणि म्हणत असतो, एक मिनिट, तुम्ही कोण आहात? राघव म्हणत असतो, अरे राया असं काय करतोयस, मी तुझा भाऊ राघव आहे, तू ओळखलं नाहीस आणि खरंच तू मला ओळखलं नाहीयेस. त्यावर राया म्हणतो, नाही माफ करा, मी कोणत्याही राघवला ओळखत नाहीये. त्यावर राघव म्हणतो, मला आश्चर्यचकित वाटतंय, तू आणि मला ओळखत नाहीयेस, खरंच तू स्वतःच्या भावाला विसरलायस, तू आपली सगळी फॅमिली विसरला आहेस. त्यावर राघव म्हणत असतो, तू माई आत्याला पण विसरला आहेस का, आपली सगळी फॅमिलीच विसरला आहेस का? त्यावेळेला तो त्याचा चेहरा लपवतो आणि राघवकडे पाठ करून तो बोलत असतो. त्यावेळेला तो रायाला सांगत असतो, तू माई आत्याला पण विसरला आहेस, तू स्वतःच्या आईला पण विसरलेला आहेस, असं कोण कसं करू शकतं? त्यावेळेला राया म्हणत असतो, मला कोणाबद्दल काहीही माहीत नाहीये. तरी इकडे मधु ही घर सोडून निघालेली असते. त्यावर रुक्मिणी तिला समजवत असते आणि मधु म्हणत असते, नाही मामी, प्रत्येक वेळेला माझ्या कॅरेक्टरवरती बोलत आहेत, म्हणून आता मला इथे अजिबात थांबायचं नाहीये. प्रत्येकजण माझा पाण उतारा करतंय आणि राजश्री मामी तर संधीही सोडत नाहीयेत. तेवढ्यातच तिथे राजश्री येते आणि राजश्री म्हणते, तू काय करतेस आणि अशी घर सोडून जाण्याची भाषा का करतेस? मी तुला बोलते हे मला मान्य आहे, पण मला असं वाटत नाही तू घर सोडून जावंस, कारण तू या घरची सून आहेस आणि या घरामध्ये राहणं तुझा हक्क आहे. त्यावर राणी म्हणत असते, खरंच माझ्या ह्या घरावरती हक्क आहे, मला सून म्हणून सोडा पण माणूस म्हणूनही नीट वागवत नाहीयेत. त्यावर रुक्मिणी म्हणत असते, ठीक आहे मधू, तुझा त्रास जो आहे तो मला समजलेला आहे आणि याच्यामुळे जास्त काही बोलू नकोस. आणि हो राजश्री, तू हिला जे काही बोलली आहेस ना त्याच्यासाठी तिला सॉरी बोल आणि मोकळी हो. त्यावर राजश्री म्हणते, काय मी हिची माफी का मागू?
ही माझ्यापेक्षा लहान असताना मी तिची माफी का मागू? आणि दुसरी गोष्ट म्हणजे मागितली असती माफी, पण हे सगळं राणीला माहीत आहे ती चुकते म्हणून, मग तिची माफी कशाला मागायला हवे? आणि ज्या वेळेला राणी मला उलटसुलट बोलते त्यावेळेला ती माझी माफी मागतीये का? हा पण प्रश्न आहे ना, म्हणून मी तिची माफी मागणार नाहीये. माझी अशीही इच्छा नाहीये की तिने घर सोडून जावं, तिने इथेच राहावं. त्यावर आता मधू म्हणत असते, तुम्ही माफी कशी मागाल, तुम्हाला मी या घरामध्ये नकोच आहे, असे सगळे बोल मधू ही राजश्रीला लावत असते. त्यानंतर इकडे राया ही काहीच ऐकायला तयार होत नसतो आणि राया राघवला म्हणत असतो, तुम्ही इथून निघून जा, मी तुम्हाला ओळखत नाहीये, खरंच मी तुम्हाला ओळखत नाहीये. त्यावर राघव म्हणतो, ठीक आहे, ओळख नसेल दाखवायची तर ठीक आहे, चल सिंधू आपण इथून निघूया. त्यावेळेला राया दादा राया दादा म्हणत ती मुलं सगळी आश्रमातली बाहेर येतात आणि सिंधू म्हणते, सर एक मिनिट थांबा. आणि सगळ्या मुलांच्या टी शर्टवरती सिंधू ही नावं वाचून दाखवते. तर प्रत्येकाच्या टी शर्टवरती एक नाव असतं आणि ऋतुजा, रुक्मिणी अशी घरातल्या फॅमिली मेंबरची सर्व नावे असतात आणि ह्या सगळ्यांची सेम कशी नावं आहेत जी आपल्या फॅमिली मेंबरमधली आहेत. तुम्हाला हे स्ट्रेंज वाटत नाही का काही? तरीही ते राया ऐकायला तयार होत नसतो. त्यावर सिंधू म्हणते, ही सगळी रत्नपारखी कुटुंबातील नावं आहेत, तुम्ही सगळ्यांना मिस करताय म्हणून तुम्ही अशी नावं लिहिली आहेत ना, मला माहीत आहे राया भाऊजी. तरीही राया काही ऐकायला तयार होत नसतो. त्यावर सिंधू म्हणते, एक मिनिट, त्यावर मला एकच गोष्ट सांगा, मी घरी गेल्यावर माई माझ्यासमोर तशाच उभ्या असतील, त्यांना मी सांगेल मला राया भाऊजी भेटले पण मी त्यांना घेऊन येऊ शकले नाही, त्यांना मी काय सांगू, काय बोलू मी त्यांना, मला फक्त एकच सांगा, त्यांचा मुलगा मला सापडला पण मी त्यांना समोर आणू शकत नाही, पण कुणासाठी नाही पण माईंसाठी तरी चला, कारण त्या जिवंत तर आहेत पण श्वास त्यांचा पूर्णपणे आतमधून कोंडलेला आहे, फक्त आणि फक्त तुमच्या येण्याची आस लावून बसलेले आहेत, असं सिंधू रायाला म्हणत असते. त्यावेळेला पुन्हा राघव हा रायाजवळ येतो आणि म्हणतो, राया भावा प्लीज असं करू नकोस, आम्हाला माहीत आहे तू रायाच आहेस, प्लीज आम्हाला असं सगळ्यांना सोडू नकोस. त्यावेळेला राघव हा रायाला पटकन मिठी मारतो आणि रायाला खूप हळवं झाल्यासारखं वाटत असतं आणि रायाही राघवला मिठीमध्ये घेतो. राघव म्हणत असतो, राया काही सगळं झालं असेल तर माफ कर. आता राया हा तिथून बाजूला होतो आणि राघव हा म्हणत असतो, भावा प्लीज मला माफ कर. सिंधू ही रायाची समजूत घालत असते आणि म्हणत असते, झालं गेलं ते राया भाऊजी सगळं विसरून जा. राघव म्हणत असतो, सगळेच तुझी खूप वाट पाहतायत, मधूही तुझी खूप वाट पाहते, त्यावर राया म्हणतो, काय हे सगळं शक्यच नाहीये. राघव म्हणतो, हो ही गोष्ट खरी आहे, मधू पण तुझी वाट पाहत आहे. त्यावेळेला राया म्हणतो, ती माझी कशी काय वाट पाहिल? आणि हो मला सांगशील ह्या कोण आहेत आणि ह्यांना आपल्या फॅमिलीबद्दल कसं काय एवढं माहीत आहे? त्यावर राघव रायाला म्हणतो, अरे ही सिंधू आहे, म्हणजे माझी बायको. अशी ओळख करून दिल्यानंतर राया म्हणतो, काय तू लग्न केलंस? राघव म्हणतो, हो तू निघून गेल्यानंतर मी लग्न केलेलं आहे. त्यावर राया म्हणतो, तू लग्न केलं आहेस मग मधूचं काय? त्यावर राघव म्हणत असतो, मधूचं काय म्हणजे मला समजलं नाही. त्यावर राया म्हणतो, मला तुमच्या नात्याबद्दल अगोदरच समजलं होतं. त्यावर मला आधीच समजलं की तुझं आणि मधूचं रिलेशन होतं. त्यानंतरच मी ते घर सोडून निघालो, कारण त्या सगळ्या गोष्टींचा मला खूप त्रास होत होता, मला सहन झालं नाही म्हणूनच मी तिथून निघालो होतो. राघव म्हणतो, नाही तू जेव्हापासून लग्न केलं तेव्हापासून मी या सगळ्या गोष्टींना मागे टाकलेलं होतं आणि मी आता सिंधूशी लग्न केलेलं आहे आणि मधू तुझी वाट पाहते हीच फॅक्ट आहे. त्यावर राया म्हणत असतो, मला त्या घरामध्ये यायचं नाही, तुम्ही भेटला तेवढं ठीक आहे पण मी त्या घरामध्ये पुन्हा येणार नाही. त्यावर राघव म्हणत असतो, प्लीज राया तू एकदा घरी ये, माई आत्या तुझी खूप वाट पाहते, तिच्यासाठी तिला एकदा तरी भेट. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत राघव आणि सिंधू दोघेही रायाला घरी येण्यासाठी विनवणी करत असतात. राया भाऊजी, तुम्हाला मधुताईंविषयी काही फिलिंग्स उरल्या नसतील तर तुम्हाला हे मधुताईंना सांगितलं पाहिजे. त्यावर राया म्हणतो, हो तुमचं बरोबर आहे, हे राणीला सगळं समोरासमोर जाऊन सांगितलं तर पाहिजे, त्यावर तिचा गैरसमज दूर होणार नाही. बरोबर आहे तुमचं आणि तुमच्याबरोबर आल्याशिवाय ते काही मिटणार नाही. आणि आता राया घरी यायला तयार झालेला असतो. सिंधू आणि राघव रायाला घेऊन घरी येतात. मधू ही घर सोडून चाललेलीच असते. तेवढ्यातच समोरून राया येतो आणि रायाला पाहून राणी एकदम चकित होते आणि त्याच्याकडे पाहतच राहते. आता राया इथे मधूला काय सांगणार आणि कशा प्रकारे तिला समजवणार आणि त्याला पाहून बाकीचे घरातले सगळे खूपच खुश झालेले असतात आणि राया घरी आल्यामुळे सगळे आश्चर्यचकित झालेले असतात. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.